पतसंस्थांची निर्मिती ही समाजसेवेचाच एक भाग, कारण त्या सहकारातून समृद्धी या तत्वावर आधारित असून तळागाळातील लोकांपर्यंत बँकिंग सेवा पोहोचवणं हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट. बचतीची सवय लावणं आणि त्यांना आर्थिक मदत करणं यासारख्या उद्देशाने स्थापन होतात. त्यामुळं आर्थिक समावेश आणि सामाजिक विकास साधला जातो. पतसंस्थांचं मुख्य कार्य कृषी व बिगर कृषी क्षेत्रातील लोकांना कर्ज पुरवठा, आर्थिक सेवा देणं हे आहे, ज्यामुळं समाजात आर्थिक समानता व विकासाला चालना मिळते. आणि असंच महाराष्ट्रात नावाजलेलं व पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं एक नाव म्हणजे वृद्धेश्वर. वृद्धेश्वर मल्टीस्टेट पंढरपूर, वृद्धेश्वर मल्टीस्टेट आळंदी, उरुळी कांचन, ahilyanagar, बारामती ही काही मोजकी उदाहरणं. वृद्धेश्वर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या शाखा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, देशात मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्या अनेक. त्या उभ्या करायचा कार्यक्रम अगदी थाटात पार पडतो. प्रत्येक ठिकाणी सोसायटी सुरू करून बंदही पडते, परंतु श्रीगोंदा, आळंदी, पंढरपूर, बारामती, ahilyanagar या सर्व ठिकाणी तेच तेच दिसणारं एक नाव म्हणजे वृद्धेश्वर. वृद्धेश्वर मल्टीस्टेट यांच्या एक दोन नव्हे तर तब्बल महाराष्ट्रात बारा शाखा आहेत. कोणतीही शाखा असो, सध्या सूत्र आहेत ते विठ्ठलराव वाडगे पाटील यांच्याच हातात. सहकाराची, उद्योगाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना आजच्या घडीला वाडगे पाटलांकडे बारा पतसंस्थेची मालकी आहे. इथला सगळा कारभार त्यांच्या देखरेखीखाली होतो. ना कौटुंबिक पार्श्वभूमी, ना कुठला राजकीय बेस, तरी बारा पतसंस्था चालवणं म्हणजे विषय साधा नाही. पण विठ्ठलराव वाडगे पाटील आहेत तरी कोण? त्यांनी पतसंस्थेत एंट्री कशी मारली आणि या पतसंस्थेच्या जोरावरती वाडगे यांची ताकद कशी तयार होते, पाहूयात याच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं आणि समाजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वाधिक नेते कुठले असतील तर याच पश्चिम महाराष्ट्रातले. महाराष्ट्रातल्या साखरपट्ट्यातल्या इथल्या नेत्यांनी आपला पंप पक्का केला. त्याचं कारण म्हणजे संस्थात्मक राजकारण. दूध संघापासून ते शिक्षण संस्थेपर्यंत इथले नेते अग्रेसर. या मातब्बर नेत्यांचा दूध संघ नसेल, शिक्षण संस्था नसतील, पण एखादी पतसंस्था नक्कीच असेल. जेवढी मोठी पतसंस्था तेवढे लोक जोडले जाणार व तेवढ्या भागातील शेतकऱ्यांशी थेट संबंध. ठेवीदार भेटणार की नाही, भागभांडवल वाढणार की नाही, इथपर्यंतची सायकल एकच संस्था रन करते. आणखी सोपं करून सांगायचं तर अनेक मोठमोठ्या नावांच्या पतसंस्था आल्या आणि गेल्या, पण सध्या पतसंस्थेच्या लिस्टमध्ये एक नाव चर्चेत येतं ते म्हणजे विठ्ठलराव वाडगे पाटील यांचं.
विठ्ठलराव वाडगे पाटील हे मूळचे श्रीगोंदा तालुक्यातील कात्राबाद मांडवगणचे. जन्मापासून ते शिक्षणापर्यंत सर्व काही मांडवगणमध्येच झालं. विठ्ठलराव वाडगे हे तसे शेतकरी कुटुंबातले. त्यांची सुरुवात कष्ट आणि संघर्षातून झाली. सुरुवातीला त्यांनी ग्रामसेवक या पदावर नोकरी केली. समाजसेवेची आवड असल्याने त्यांनी ग्रामसेवक पदाचा राजीनामा दिला व श्री छत्रपती शिवाजीराजे पतसंस्थेत प्रामाणिकपणे कारभार सांभाळला. ते एकोणीसशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी मध्ये सर्वात कमी वयाचे अध्यक्ष झाले. पंचवीस वर्षे ही संस्था त्यांच्या ताब्यात होती. या संस्थेचा कारभार त्यांनी कोटींच्या घरात नेऊन ठेवला. अध्यक्षपदावर असताना तेथीलच एका कर्मचाऱ्याला रक्ताची गरज होती. मात्र त्या कर्मचाऱ्याच्या खात्यावर अगोदरच कर्ज असल्यामुळे त्या कर्मचाऱ्याला कर्ज मिळालं नाही. शेवटी त्या कर्मचाऱ्याला वाचवण्यासाठी वाडगे यांना वर्गणी गोळा करावी लागली. त्या कर्मचाऱ्याची परिस्थिती पाहून हतबल झालेल्या वाडगेंनी स्वतः पतसंस्था काढण्याचा निर्णय घेतला आणि त्यातूनच वृद्धेश्वर मल्टीस्टेट सोसायटीचा जन्म झाला. आपल्या संस्थेत गोरगरीब कष्टकरी महिलांसाठी काम करायचं यावर त्यांनी भर दिला. यासाठी त्यांनी तज्ज्ञांच्या गाठीभेटी घेतल्या. अडचणीत असलेल्या माणसाची मदत करणे हा वाडगेंचा मूळ स्वभाव. मार्केटचा अंदाज घेऊन या क्षेत्रात त्यांनी जम बसवायला सुरुवात केली. सुरुवातीला श्रीगोंदा येथे पतसंस्था सुरू करून या क्षेत्रात पाऊल टाकलं आणि हळूहळू हा आकडा वाढत बारापर्यंत नेला. सध्या महाराष्ट्रामध्ये वाडगे पाटील यांच्याकडे बारा पतसंस्था आहेत. या सर्व पतसंस्थांचा कारभार अगदी पारदर्शक सुरू आहे. मागील अनेक दिवसांपासून वाडगे पाटील यांचं नाव चर्चेत आहे. ते म्हणजे परम विठ्ठल भक्त व महिलांसाठी विविध उपक्रम व कर्ज सुविधा यामुळं. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला, पेरणीच्या हंगामात व दिवाळी दसरा या सणाला शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्याची त्यांची तळमळ यामुळे त्यांनी चर्चेत राहणं जमवलं. श्रीगोंद्यातील पतसंस्था असेल किंवा आळंदीतली, वाडगेंनी स्वतः लक्ष घालून काम केलं. त्यांनी हे काम श्रीगोंद्यापुरतं मर्यादित न ठेवता महाराष्ट्रात सगळीकडेच आपली ताकद तयार केली. आता ही ताकद नेमकी आहे किती याचा अंदाज लावता येतो, तो म्हणजे त्या पतसंस्थेच्या ठेवीवरून. सध्या वाडगे भाऊसाहेबांच्या वृद्धेश्वर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी श्रीगोंदा या अंतर्गत बारा पतसंस्था आहेत. या पतसंस्थेमार्फत शेतकरी, महिला यांच्यासाठी विविध स्वरूपात कर्ज दिले जाते. या संस्थेची उलाढाल कोट्यावधींच्या घरात आहे. या पतसंस्थेची चर्चा फक्त Ahilyanagarमध्येच नाही तर राज्यभरात आहे. या पतसंस्थेने अनेक कुटुंबांना हक्काचा रोजगार दिलाय. महिलांसाठी काम करत असताना शेतकऱ्यांप्रती असलेली धडपड सुरू होती. ओम चैतन्य मल्टीस्टेट ॲग्रो मॉलची स्थापन केली. विठ्ठलराव वाडगे शेतकऱ्यांसाठी जीव ओतून काम करतात. शेतकऱ्यांना अगदी वेळेला कर्ज देतात. हे करत असताना पत्नी रुक्मिणी यांच्यासोबत गेली पंचवीस वर्षे ते पंढरपूरची पायीवारी सुद्धा करतात.
एक छोटंसं लावलेलं रोप वृक्षात कधी बदललं कळलंच नाही. आता यापैकी काही संस्थेचा कारभार त्यांचे चिरंजीव शुभम, कन्या मेघा, सुनबाई सायली, जावई अजय हे पाहत आहेत. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांशी असलेले संबंध, ठेवीचं गणित या सगळ्या गोष्टी भक्कम होणार. याआधीच बारा पतसंस्थेवर होल्ड घेत गोरगरिबांचा कैवारी म्हणून वाडगे चर्चेत आहेत. आता येणाऱ्या काळात त्यांची झेप किती मोठी ठरते आणि त्याचा फायदा शेतकरी, व्यापारी, महिला कुणाला होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. बाकी विठ्ठलराव वाडगे पाटील यांच्या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.